चौरंगावर कलश, कलशावर तामन, तांबानात तांदूळ, तांदळामध्ये श्रीकृष्ण, श्रीकृष्णाला वाहते तुळशीपत्र, अमोलरावांचे नाव घेते.
वहिनी थांबा जरा, तुमचं व्याकरण बाकी कच्च आहे बरं का, तुम्ही यमक नाही जुळवलं ह्यांनी, आहे ना?
Trupti Ravindra Sanas.
हा
Trupti Ravindra Sanas.
हा,
नवलाईच्या मंदिराला सोन्याचा कळस, रवीचं नाव घ्यायला मला नाही आळस.
वा वा वा, घ्या माईक घ्या, टाळ्या वाजवा जरा. बरं, पाठीमागे आलेल्या इकडे जागा आहे अजून, बसू शकता पाठीमागे आलेल्या. आता आपण
सनस, नवलाईच्या मंदिराला सोन्याचा कळस, पांडुरंग शंकरचं नाव घेते मला नाही आळस.
दिसलं ना ते, thank you. घ्या वहिनी इकडे मध्ये या.
कोमल अनिकेत वाटकर. निळ्या निळ्या आकाशात विमान चालले फास्ट, अनिकेत रावांचं नाव घेते होम मिनिस्टरच्या दिवशी खास.
वा वा वा, द्या,
पल्लवी अविनाश सनस. तुळशी समोर काढते सुंदर रांगोळी, अविनाश रावांचे नाव घेते होम मिनिस्टर होम मिनिस्टरच्या वेळी.
जुळलंय, घ्या.
सौ पूनम गणेश सनस. पैठणीच्या साडीवर शोभून दिसते ठुशी, पैठणीच्या साडीवर शोभून दिसते ठुशी, गणेशरावांचं नाव घेते होम मिनिस्टर दिवशी.
वा वा वा, मस्त. हे नाही ना गेलं? हा बर, ज्या वहिनी खेळायला आला खेळायला आल्या आहेत आणि जर त्या आउट झाल्या तर परत दुसरी साडी नेसून यायचं नाही बर का. अहो, परवा कोरेगावच्या कार्यक्रमात एक बाई चार वेळा साडी नेसून आली. मी म्हणते हिला आधी बघितलंय, परत बघितलंय, मला व्हिडिओत कळलं चार वेळा साडी नेसून आली. असं नाही नको, आसरे गावचं हुशार नाही ना, प्रामाणिक आहेत ना. पण मी तुम्हाला अजून एक गोष्ट सांगते, होम मिनिस्टरचं शास्त्र असं आहे की ज्या वहिनी खेळात चिडतात ना या, बर का वहिनी खेळणाऱ्या ऐका, काय हळूहळू मारायची, हितनं खाली जायचं नाही आपलं, थांबा. बरं, खेळणाऱ्यांनी ऐका महत्वाचं, होम मिनिस्टरचं असं शास्त्र आहे की ज्या खेळताना चिडतात नवरा वर्षभर साडी घेत नाही, त्याच्यामुळे चिडायचं नाही. आपण नवलाई देवीच्या समोर खेळतोय, प्रामाणिकपणे खेळायचं. अगदी साधा सोपा सरळ आहे. मी या राऊंड मधून पाच जणी निवडणार आहे, ठीक आहे? किती? पाच. त्याच्यामुळे मी बाकीच्यांना आउट करणार आहे. सोपं आहे की नाही वहिनी? पण आता त्यासाठी काय करायचंय, तुमच्या सगळ्यांच्या समोर एक पिवळ्या रंगाची दोरी आहे, ठीक आहे? सोपा असा खेळ आहे, हळूच उड्या मारायच्या, फक्त लवकर मारायच्या, सगळ्यांसोबत हळूच मारायच्या, पण ह्यांच्यावर मारायच्या, आहे की नाही? तुमच्या दोरीच्या सुरू करायचा? सगळ्यात तयार? फक्त सोबत उडी मारायची. चला, वन टू थ्री स्टार्ट. मळ्यात आ, या या की वहिनी खाली. ह्यातलं कोण आलत? हा, श्रेया मॅडम लक्ष ठेवा, प्रणाली मॅडम लक्ष ठेवा. चला वहिनी, जागा भरून घ्या. या रिकाम्या जागा लगेच भरायच्या. ओके वहिनी, तिकडे बसा की पाठीमाग. हाय तिथंच बसल्या. इकडे सरका वहिनी, तुम्ही पण सरका की, तुम्ही सरका इकडं. हा, पाय अडकल जरा, सरका इकडं. Okay, one two three start. तळ्यात. काय झालं वहिनी? हा, कुठं? चला असू दे, देऊ. चांगली साडी नेसून आले, लगेच आल्याला कसं वाटतंय? हा, एवढी चांगली साडी नेसून यायचं ना आपलं दोन मिनिटं उभं राहायचं आणि जायचं. जरा मारू देऊ रे, थांबा जरा. चला, काय तळ्यात. हा या, ह्यांना एक भलतीच गाई होती. या वहिनी इकडं. मळ्यात, तळ्यात, मळ्यात, तळ्यात, मळ्यात.